ते म्हणजे दिवसभराची शूटिंग पाहू शकतो का आपण?
हो, पूर्ण पूर्ण.
असं का?
टोटल. हे TF card. आणि नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहेत आज धानोळा या गावाला. माहूरजवळचं हे गाव आहे. तर आपले काही प्रोडक्ट आपले जे सर आहेत पत्रे सर यांनी काही घेतलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपले प्रोडक्टच्या बद्दल त्यांचा फीडबॅक कसा आहे तो. सांग.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर तुकाराम पत्रे, राहणार धनोडा. मी Agri Power कंपनीचे याच्या आधी zataka_machine घेतलेला आहे. साधारणतः त्याला 1 वर्ष झालं आणि zataka_machineचे जे रिझल्ट आहे ते एकदम बढिया आहे.
जी.
माझ्याकडं ऊस होता, हळद होती आणि तूर होती, पण त्यामध्ये मला कोणत्याही प्रकारचं 1% बी माझं नुकसान झालं नाही.
हो. नुकसान झालं नाही.
हां, याच्या आधी मी zataka_machine नव्हती आणि ऊसामध्ये मला डुकराने आणि ते रुई यांनी इतकी तकलीफ दिली की बिलकुल आम्ही ऊस काढून टाकायच्या विचारात होतो.
रुई. हो हो.
पण मी असंच एक दिवस ॲड पाहिली की Agri Power कंपनीची zataka_machine आहे आणि मग मी त्यांना फोन केला तर त्यांनी मला अतिशय चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये मला मदतसुद्धा केली, मला प्रतिसाद दिला आणि मला ते सर्व साहित्य यवतमाळ इथं उपलब्ध करून दिलं आणि मी लगेच ते लावलं.
हो. जी जी.
त्याच्यामुळं मला उत्पन्नामध्ये माझ्या कमीत कमी 20% तरी वाढ झाली असं माझा एक अंदाज आहे.
जी जी.
आणि त्याला अनुसरूनच आता मी Agri Power कंपनीचा कॅमेरा आलेला आहे सौर ऊर्जेवरचा CCTV, हो, तर त्याच्याबद्दलसुद्धा ऐकलं आणि मी लगेच माझं मन काही राहिलं नाही की बा आपल्याला एवढ्या यांनी फायदा करून दिला तर आपण आता माझ्या शेतामध्ये हळद काढणं चालू आहे आणि मला 1-2 दिवसांमध्ये हळद उकडायची आहे, तर मला इथं माणसाची थोडी कमतरता आहे.
हो हो. हां, CCTV solar camera, security camera. हो हो हो. हो. जी.
तर मग अशा वेळेस मी म्हटलं की सौर ऊर्जेचा जर कॅमेरा जर लावला आपण तर आपल्याला एक तर शेताची रखवाली होईल आणि आपल्या हळदीची रखवाली होईल.
बरोबर.
याकरिता मी आता आज यांचा सौर ऊर्जेचा कॅमेरा इथं इन्स्टॉल केलेला आहे.
जी. आणि आपल्या सर्व्हिसबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, सर्व्हिस एकदम बेस्ट आहे. सगळे लोक म्हणजे ताबडतोब आपण कॉल केल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतात.
जी.
मी लगेच काल यांना कॉल केला, त्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रयत्न होत असेल तर चालू करा, नाही तर आमची लगेच टीम एक उद्याच तुम्हाला भेटेल आणि ते चालू करून देईल.
बरोबर.
तर ते आज लगेच 9:30 वाजता त्यांनी माझी अपॉइंटमेंट घेतली आणि 10:30 वाजता माझ्या शेतावर आले आणि त्यांनी मला आज माझ्यावाला तो कॅमेरा व्यवस्थितपणे चालू करून दिला.
चालू करून दिला. ठीक.
ओके, मी Agri Power कंपनीचे मनशा शतशा आभारी आहो की अशाच प्रकारची मलाच नाही तर बाकी अन्य शेतकऱ्यांनासुद्धा मदत करा.
बरोबर. जर मंडळी आपल्यालाही असे प्रोडक्ट पाहिजे असतील, zataka_machine म्हणा, CCTV camera म्हणा, तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपली वेबसाईट आहे www.agripower.store या वेबसाईटलाही तुम्ही भेट देऊन प्रत्यक्ष ते घेऊ शकता. धन्यवाद.